मी विजय देशमुख आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो सोलापूर शहर मतदारसंघाने मला सलग चार वेळा निवडून दिलं आज मी पाचव्यांदा तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मागण्यासाठी आज मी तुमच्यासमोर उभा आहे मी गेल्या वीस वर्षामध्ये जी कामे केली आहेत त्याचा विचार करून मी जनता मला पुन्हा विक्रमी मताधिकाऱ्यांनी निवडून या विधानसभेत पाठवेल अशी मला खात्री वाटते सोलापूरच्या पाण्याचा प्रश्न असू दे या भाजपाने लक्ष दिलं आणि आणि या शहराच्या पाणी पुरवठामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीला झालेली आहे गेल्या चाळीस वर्षात शहराची वाढ झाली पण पाणी पुरवठा ज्या एकोणीसशे पंच्याऐंशीला जी स्थिती होती ती स्थिती होतं आज पाच दिवसाला सोलापूर शहराचा पाणी पाणी पुरवठा होतो पण आता जी समांतर जलवाहिनी टाकलेली आहे ते नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे लवकरात लवकर महिन्या दोन महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि सोलापूर शहराला एक दिवसाआड पाणी मिळणार आहे ही योजना पूर्ण होण्याच्या स्वरूपात आहे स्मार्ट सिटीची योजना आपल्या आदरणीय नरेंद्रजी मोदींच्या ज्यांनी स्मार्ट सिटी आणलं त्या त्यांच्या त्यामुळे या सोलापूर शहरांचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश गेलं आणि अकराशे कोटी रुपयेचं जवळपास नव्वद टक्के काम या स्मार्ट सिटीचे पूर्ण झालेले आहेत आपल्याला माहित आहे सोलापूरमध्ये मा माझ्या मतदारसंघात ज्या ब्रिटिशकालीन ज्या ड्रेने लाईन पिण्याच्या पाण्याचे होते ते आज सगळीकडे बदलून सगळीकडे सिमेंटचे रस्ते आणि सगळीकडे आपल्याला मूलभूत सुविधा निर्माण झालेल्या या आपल्याला माहित या आपल्याला या स्मार्ट निधीतून आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्टेडियम झालं व ब्रिटिशकालीन ज्या काही ड्रेनेज किंवा पिण्याचा पाईपलाईन होतं सगळ्याची बदल करण्यात आलं नॅशनल हायवे सोलापूर शहराला जोडणारा तुळजापूर सोलापूर गाणगावपूर सोलापूर पंढरपूर सोलापूर विजापूर सोलापूर मंगळवेढा या चारी दिशांनी जाणारे रस्ते सोपदरी झाल्यामुळं कुलस्वामिनी आई तुळजाभवानी महाराष्ट्राची आराध्य देवत विटू माऊली गाणगापूरचे दत्त महाराज अक्कुलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांच्या दर्शनासाठी भाविकांची सोय झाली पूर्वी दीड तास सोलापूरहून तुळजापूरला जायला वेळ लागत होतं पण आता बंधून बंधू बहिणीनो मी सांगू इच्छितो केवळ वीस ते तीस मिनिटात तुम्हाला तुळजापूर आणि आपल्या अक्कलकोटला जाऊ शकता आणि पंढरपूरमध्ये एक तासामध्ये जाण जाऊ शकता ही विकास गंगा आपल्या या सोलापूर जिल्ह्याला झालं केवळ आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जी केंद्रातनं निधी दिलं त्यामुळं झालं आम्ही विमानतळाचं काम पूर्ण केलं आणि असल्याने शहराच्या औद्योगिक विकासाला चालना मिळणार आहे व तसे विशेष म्हणजे शहरात गोरगरिबांच्या लोकांसाठी व आरोग्याचा प्रश्न गंभीर होता आणि आपल्याकडे सिव्हिल हॉस्पिटल हा मेडिकल कॉलेजचा होता दुसरं सिव्हिल हॉस्पिटल नव्हतं आणि त्या सिव्हिल हॉस्पिटलची मंजुरी मुन्ण, मुन्ण, युती सरकार असताना आपण मिळवली आज शंभर कार्ड महिलांचं आणि शंभर कार्ड लहान मुलांचं सिव्हिल हॉस्पिटल आज चालू झालेलं आहे अनेक या आपल्या या सर्वसामान्य गोरगरिबासाठी या देशातल्या सर्वसामान्य माणसासाठी केंद्राने आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजीबाई मोदींनी अनेक आपल्यासाठी योजना आणल्या आयुष्यमान भारत योजना शेतकरी सन्मान योजना उज्ज्वला गॅस योजना राष्ट्रीय अन्न सुरक्षता योजना पंतप्रधान निधी योजना पंतप्रधान आवास योजना व तसेच विश्वकर्मा योजना असे अनेक जे आज सांगत बसल्यावर आपल्याला तासभर लागेल एवढ्या योजना आणल्या या राज्यसभे या आपल्या महाराष्ट्राच्या राज्यामध्ये या आपण माहित आहे कोठ्यावधी रुपये सिंचनासाठी खर्च केलं आपल्याला माहित आहे की आज शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं आणि शेतकऱ्यांना केवळ एक रुपयामध्ये शे पीक विमा काढण्याचा आपण पाकीचे पैसे आपण महाराष्ट्र शासन भरतोय ही योजना आपल्या या या देशाचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आपल्या या देश शेतकऱ्यासाठी आणल्या आणि आपल्याला माहित आहे मुख्यमंत्री सहायता योजनेतून आपल्याला अनेक कोठ्यावधी रुपये आपल्या या, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य गोरगरिबाला आरोग्य सेवा करण्यासाठी मिळतो आणि एवढंच नाही तर आपल्याला सगळ्याला माहित आहे बाल संगोपन योजना आणल्या महिलांसाठी टीचं सवलत आणलं आपण सगळ्या मी माझ्या माता बहिणीला सांगू इच्छितो आज आपल्याला कुठेही देव धर्माला महाराष्ट्रामध्ये जायचं असलं तर आपण सगळे अर्ध्या तिकीटवर जाता पूर्वी जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी विरोधकांचं सरकार होतं तेव्हा एक रुपयाचंही सवलत आपल्याला दिलं जात नव्हतं सर्वात मोठी योजना आणल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपल्या सगळ्या बहिणींचं मी खरंच मी कौतुक करतो आज आपल्याला माहित आहे ही योजना जेव्हा महाराष्ट्र शासनाने आणलं तेव्हा विरोधकांनी एवढा विरोध केला आणि हा योजना आणू नये म्हणून हा योजना बंद पडावं म्हणून कोर्टात गेले स्टे घेतलं आज वेळ आलेला आहे आज मी सगळ्या माझ्या माता बहिणी माझ्या बहिणींना सांगू इच्छितो की यो, ही योजना ज्यांनी ज्यांनी बंद करण्याचा ज्याने Uh, करण्याचा प्रयत्न केलं आपण सगळे आता त्याचा बदला घेणार का नाही ही वेळ आहे की आपण युती सरकारच्या पाठीमाग ही वेळ आहे भारतीय जनता पक्ष व हो, त्यांच्या मित्र पक्षाच्या पाठीमागं राहावं वीस तारखेला आपण भारतीय जनता पक्ष व हो, आपल्या सहयोगांचं सगळ्यांच्या चिन्हासमोर बटन दाबून त्यांची बदला घेण्याची ही वेळ आहे ज्यांनी ज्यांनी आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद पाडण्याचा प्रयत्न केला आमच्या या या राज्याचे मुख्यमंत्री तर म्हणले केवळ पंधराशे रुपये नाही तर आम्ही सत्तेवर आल्यावर एकवीसशे रुपये घालू यासं त्यांनी जाहीर केलं आणि त्यासाठी आपण सगळ्यांना ही योजना चालू ठेवायची असेल तर आपण सगळ्यांनी आमच्या पाठीमागं राहावं आणि वीस तारखेला मतदान करावं एवढंच नाही या या या, या राज्यामध्ये आपल्यासाठी अन्नपूर्णा योजना आणल्या ज्याच्यामध्ये तीन गॅस मोफत आहेत आणि असे अनेक योजना आपल्या मुलींसाठी उच्च शिक्षणासाठी आपल्याला मोफत उच्च शिक्षणासाठी सरकार पैसे भरणारे त्याचे फी ही योजना सुद्धा आणल्या या सोलापूर या सोलापूरमध्ये सर्व आ, या सोलापूरमध्ये सर्वसामान्य गोरगरिबासाठी रे नगर आणल्या आपल्या देशाचे पंतप्रधानांनी तीस हजारांचं संकल्प तीस हजार घरांचं संकल्प आलं त्यातले वीस हजार घर लोकांना देण्यातही आलं ही योजना सगळ्याच संकल्प योजना आहे मीही माझ्या मतदारसंघात पाच हजार घराचं योजना आणलं आणि तेही काम पूर्ण होत होण्याच्या सुरुवात झालेले आहे आपल्याला सगळ्याला सांगू इच्छितो की या आपण या या व्यासपीठावर भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी सगळ्या युतीचे आपले या सगळे उमेदवार आहेत या सगळ्या उमेदवारला आपल्या सगळ्याला विनंती करतो की जास्तीत जास्त मताने आपण सगळ्यांनी निवडून द्यावं